नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू गेल्या 7 दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन करत होते. या आंदोलनामध्ये 17 महत्त्वाच्या मागण्या होत्या. यामध्ये सर्वात जास्त महत्त्वाची मागणी होती ती म्हणजे शेतकरी कर्जमाफी. उपोषणाच्या 7व्या दिवशी म्हणजे 14 जून 2025 रोजी राज्याचे मंत्री उदय सामंत यांनी शासनातर्फे लेखी आश्वासन दिलं. त्यानुसार 15 दिवसांमध्ये राज्यस्तरीय समिती गठीत केली जाणार. शेतकरी कर्जमाफी संदर्भात अभ्यास केला जाणार आहे. थकीत कर्ज वसुली स्थगिती, सक्तीची वसुली थांबवण्यात येणार आहे. नवीन कर्ज वाटपासाठी बैठक, कर्ज वाटप धोरण ठरवण्यासाठी तात्काळ बैठक, दिव्यांग मानधन वाढ, 30 जून पूर्वी अर्थसंकल्पात तरतूद, इतर मागण्या संबंधित मंत्री व मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेऊन निकाली काढण्यात येणार आहेत. राज्य शासन 15 दिवसांच्या आत शेतकरी कर्जमाफीसाठी उच्चस्तरीय समिती नेमणार आहे. ही समिती राज्यातील विविध बँकांच्या कर्जाची स्थिती तपासणार आहे. कर्जदारांची आर्थिक स्थिती अभ्यासणार आहे. कर्जमाफीची व्याप्ती, अटी व वेळापत्रक यावर शिफारशी करणार आहे. बच्चू कडू यांनी आंदोलन मागे घेतल्यानंतर स्पष्ट इशारा दिला की 2 ऑक्टोबर 2025 पूर्वी जर कर्जमाफीची तारीख जाहीर झाली नाही तर आम्ही मंत्रालयात घुसून तीव्र आंदोलन करू. दिव्यांग व्यक्तींसाठी मिळणारं मानधन वाढवण्याचा निर्णय 30 जूनच्या आधी बजेटमध्ये घेतला जाणार आहे. हे देखील शासनाच्या लेखी आश्वासनाचा भाग आहे. शेतकरी आणि दिव्यांग बांधवांच्या विविध हक्कांसाठी हे आंदोलन एक सामाजिक दबाव निर्माण करणारे पाऊल ठरले आहे. आता संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे लक्ष आहे या समितीच्या कामकाजावर व सरकारच्या कृतीवर. बच्चू कडू यांनी दिलेला अंतिम अल्टिमेटम म्हणजे जर 2 ऑक्टोबर 2025 पूर्वी शेतकरी कर्जमाफी संदर्भात ठोस घोषणा केली नाही तर आंदोलन पुन्हा अधिक तीव्र स्वरूपात सुरू होईल. राज्यातील शेतकरी बांधवांच्या कर्जमाफी संदर्भातील लढ्याला आता एक नवीन दिशा मिळाली आहे. शासनाच्या लेखी आश्वासनानंतर समिती नेमली जाणार असून 15 दिवसांमध्ये निर्णय अपेक्षित आहे. आपण सर्वांनी मिळून लक्ष ठेवायला हवं की हे आश्वासन केवळ कागदापुरतं न राहता प्रत्यक्ष अंमलात आणलं जातंय का? तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.